माझं मत असं आहे की हा अपेक्षित निर्णय आहे याचं कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये कन्सिस्टंटली निवडणूक आयोगाने जी भूमिका घेतली म्हणजे अगदी यापूर्वी समाजवादी पार्टीच्या केसमध्ये देखील ज्यावेळेस विवाद उभा राहिला होता त्यावेळी जी इलेक्शन कमिशननी घेतलेली भूमिका आहे किंवा इतर पाच प्रकरणात देखील घेतलेली भूमिका आहे प्रत्येक वेळी कन्सिस्टंटली हीच भूमिका इलेक्शन कमिशनची राहिलेली आहे त्यामुळे जो काही निर्णय आलेला आहे तो अपेक्षित निर्णय आहे शेवटी मेजॉरिटी जो काही निर्णय घेते तो निर्णय हा लोकशाहीमध्ये महत्त्वाचा असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पक्षाचं <laughs> जे काही संविधान आहे त्या संविधानाचं किती पालन केलं गेलं आहे या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि या सगळ्या गोष्टीचा उहापोह आता या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे मी श्री अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरकारमध्ये उत्तम काम करतो बहुमताला महत्त्व आहेच आणि केवळ बहुमताच्या अधारा झालेला नाही आहे सगळ्या गोष्टींचा विचार झालेला आहे म्हणजे वेळोवेळी पार्टीचं संविधान काय होतं त्याचं किती पालन केलं गेलं त्या निवडणुका झाल्या की नाही त्यामुळे आता नेमकी पार्टी कोणाची आहे अशा सगळ्या गोष्टींचा वापो किंवा विचार हा त्याच्यामध्ये झालेला आहे आणि तुम्ही जे दोन हजार एकोणीसचं विचारताय मला असं वाटतं की दोन हजार एकोणीसमध्ये लोकशाहीचा मुडदा ज्यांनी पाडला होता आज लोकशाही काय असते हे त्यांना समजलं नाही असं वगैरे काही मी म्हणणार नाही पण मला असं वाटतं की एवढं निश्चित आहे की आज जे ओरडत आहेत लोकशाहीच्याबद्दल त्यांनी खरं या ठिकाणी लोकशाहीचा मुर्दा पाडला होता आणि तो मुर्दा पाडल्यानंतर लोकशाहीने त्यांना त्यांची जागा दाखवली